हा ट्रेंडिंग व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला असेल. जिकडे तिकडे बर्फच बर्फ, आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे बर्फ. कसा बनवायचा चला बघूया. प्ले स्टोअरवर जायचं आणि एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, इंस्टाग्राम एडिटिंग ॲप. तुम्ही ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. ॲपमध्ये आल्यावर तुम्हाला पहिला लॉगिन करायचं तुमच्या अकाउंटनं. लॉगिन केल्यानंतर खाली जे अधिकचं चिन्ह दिसतंय तिथं आपल्याला टच करायचं आहे, गॅलरीमध्ये जायचं आहे आणि एक 10 सेकंदाचा व्हिडिओ इथे घेऊन यायचा आहे, म्हणजे इनपुट करायचा आहे. तर व्हिडिओला टच करा. तर व्हिडिओ आपला इथं आलेला आहे. पहिला मी व्हिडिओ प्ले करतो, कसा आहे बघा. तर आता आपण याला फिल्टर लावणार आहे. 10 सेकंदापेक्षा जर जास्त व्हिडिओ मोठा असेल तर 2 वेळा लावा, पण आत्ता माझ्याकडे 13 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तर बघू शकताय हा फिल्टर लागत नाही. तर यासाठी मी व्हिडिओ थोडासा छोटा करतो, 10 सेकंद 10 सेकंद. जर 10-10 सेकंदचे मी 2-3 जर व्हिडिओ घेतला तर त्याला वेगवेगळे असे फिल्टर लावू शकता. म्हणजे एकदा 10 सेकंद लावा, परत एकदा 10 सेकंद लावा. आता जे व्हिडिओला क्लिक केल्यानंतर खाली जे ऑप्शन आहे रिस्टाईल, त्याच्यामध्ये जायचं आहे आणि इथंच तुम्ही बघू शकताय एक स्नोचा इफेक्ट आहे. या इफेक्टला टच करा आणि रिस्टाईलला क्लिक करा. हा फिल्टर डाउनलोड व्हायला जवळपास अर्धा मिनिट लागतो, तोपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. आणि हे जे इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन आहे इथं तुम्ही एडिटिंग करू शकताय, म्युझिक वगैरे त्याच्यावर वापरून इथूनच इंस्टाग्राम फेसबुकला तुम्ही अपलोड करू शकताय. मेटाचे ॲप आहे. त्यानंतर डाउनलोड कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर असे ट्रेंड फॉलो करायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. चला तर मी प्ले करून दाखवतो. हा हा काय मस्त दिसते बघू शकताय. तर हे आहे आमच्या सांगलीतलं गणपती मंदिर. तर वरच तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन दिसेल, इथून एक्सपोर्ट करायचं आहे. तर व्हिडिओ आपला डाउनलोड होत आहे, बघू शकताय. तर हा व्हिडिओ आपला गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. चला दाखवतो. तर चला गॅलरीमधला हा व्हिडिओ बघूया, परत एकदा प्ले करून दाखवतो. तर तुम्ही ट्रेंड फॉलो करणार असा मस्तपैकी व्हिडिओ बनवा आणि सोशल मीडियावर अपलोड करा, स्टेटसला ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.